नागपुरात महावितरणनं ग्राहकांच्या वीज कनेक्शन कापण्याची धडक मोहीम सुरू केली आहे. गेल्या चार दिवसात शहरात एक हजार एकशे एक हजार सहाशे सोळा ग्राहकांची वीज कनेक्शन तोडण्यात आल्याची माहिती कळते. या सर्व ग्राहकांवर जवळपास तीन कोटी सत्तर हजार तीन कोटी सत्तर अशी वीज बिलं हजाराची वीज बिलं थकीत होती. रोज पाचशेहून अधिक वीज कनेक्शन कापण्याचं महावितरणचं नियोजन असल्याचं कळत आहे. कोरोना संकट होतं आणि त्यामुळे ऊर्जा मंत्र्यांनी वीज बिलात सूट देण्याचा शब्द दिला होता, पण ग्राहकांना त्याचा कोणताही दिलासा मिळाला नाही. त्यामुळे नागरिकांनी याआधीच नाराजी व्यक्त केली आहे आणि आता ऊर्जा मंत्र्यांच्या नागपुरातच बत्ती गुल होताना दिसते आहे. एक हजार सहाशे सोळा वीज कनेक्शन आतापर्यंत तोडण्यात आल्याचं कळतंय. तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, काय अधिक तपशील मिळतो याबद्दल?
रेणुका, नागपूरमध्ये जर का बघायचं झालं तर सोमवारपासून महावितरणने ही मोहीम सुरू केलेली आहे आणि साधारण दिवसाला पाचशेच्या वर नागरिकांच्या घरचं वीज तोडण्यात येत आहे. आतापर्यंत जर का बघितलं मागच्या चार दिवसामध्ये सोळाशे सोळा घरच्या लो विजेचं तोडण्यात आलेली आहे वीज आणि यामध्ये साधारण जर का बघितलं तर या सर्व नागरिकांवर जवळपास दोन कोटी सत्तर लाख रुपये थकीत होते. महत्त्वाचा विषय हा आहे की ऊर्जा मंत्री हे स्वतः नागपूरमधून येतात, त्यांनीच जनतेला आश्वासन दिलं होतं की कुठेतरी कोरोना काळामध्ये लोकांची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, त्यामुळे त्यांना दिलासा देईल. मात्र साधारणतः जवळपास तब्बल दहा महिने लोटून गेले, अजूनही नागरिकांना या संदर्भात कोणताही दिलासा मिळाला नाही. वारंवार आश्वासन दिलं जातं, त्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे. तर प्रश्न हा आहे की महावितरणकडनं असं जाहीर करण्यात आलं की अजून साधारण साठ हजार ग्राहक आहे जे त्यांच्या रडारवर आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये भीती आहे की ज्यांनी वीज बिल भरलं नाही, ज्यांना असं वाटत होतं की वीज बिल कुठेतरी माफ होईल किंवा त्यांना काही दिलासा मिळेल, आता त्यांच्या डोक्यावर एक टांगती तलवार आहे. त्यामुळे नितीन राऊतच्या संदर्भात नागपूरमध्ये एक नाराजी पाहायला मिळत आहे. रेणुका.
हा, निश्चितच. धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल. ऊर्जा मंत्र्यांच्या नागपुरातच बत्ती गुल होताना दिसते. वीज कनेक्शन तोडण्याच्या धडक मोहिमेला आता तिथे सुरुवात झाली आहे. आणि आता बातमी, एकोणीस फेब्रुवारीला राज्यभरात शिवजयंती साजरी केली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साधेपणानं साजरी करावी असं आवाहन राज्य सरकारकडून करण्यात आलंय. या संबंधीची नियमावली राज्य सरकारकडून प्रसिद्धही करण्यात आली आहे. पण आता यावरूनच राजकारण सुरू झालंय. राज्य सरकारची ही नियमावली म्हणजे तुघलकी फरमान आहे आणि राजकीय नेत्यांच्या सभा होतात, तिथे लोक जमतात, ते चालतं, पण शिवजयंती मात्र निर्बंध, शिवजयंतीवर मात्र निर्बंध का, अशी टीका आता भाजपनं केली आहे.
जगातल्या सातव्या आश्चर्यानंतर आता हे आठवं आश्चर्य आहे की मंत्री मोर्चे काढतात, इथं नेत्यांच्या सभा होतात, हजारो लोक एकत्र येतात, जालन्यामध्ये मंत्री मोर्चासाठी जातात, पक्षाचे कार्यक्रम होतात, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करायचा नाही, सांगा काय हरकत नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, इथं अशी दडपशाही चालत नाही.
तुम्हाला एल्गार परिषदेला परवानगी देता येते. राष्ट्रवादीची रॅली निघते, हजारो लोक रस्त्यावर येतात, त्याला तुम्ही परवानगी देता. रेल्वेमध्ये, बसमध्ये गर्दी आहे, ती तुम्हाला चालते. शेतकऱ्यांच्या मोर्चाला आझाद मैदानात तुम्ही परवानगी देता, पण शिवजयंतीला परवानगी नाही. हे कुठले तुमचे तुघलकी निर्णय? महाराष्ट्राच्या या शिवरायांच्या भूमीत आम्ही शिवजयंती थाटामाटात, उत्साहात, जल्लोषात साजरी करू. तुम्हाला अशा प्रकारचं फरमान काढता येणार नाही, ते तुम्हाला माघारी घ्यावंच लागेल.
शिवाजी महाराज आमच्या हृदयात आहेत, त्याच्यामुळे जयंती तरी साजरी करणारच आहोत सगळेजण. पण त्याला जी काही आता आमचाही कार्यक्रम जे होणार आहे त्याच्यातली जी काही नियमावली ठरलेली आहे त्या नियमाप्रमाणेच होणार आहे, सोशल डिस्टन्स वगैरे या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं हृदयस्थान आहे आणि त्यांची जयंती त्याच उत्साहानं साजरी केली जाणार आहे. पण त्याच्यातले आदरणीय देशाचे प्रधानमंत्र्यांनी एकशे चौवेचाळीस धारेच्या अंतर्गत जे काही नियम ठरवून दिलेले आहेत त्याही नियमाचं पालन आम्हाला करावं लागेल ना. नाही ऐकलं त्यांचं तर काय करतात ते तुम्हाला.